नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे अशूज लाईफस्टाईल या चॅनलवरती. आज आपण बघणार आहे वटसावित्री पौर्णिमेसाठी लागणारे साहित्य व पूजा कशी करावी याविषयीची माहिती. प्रथम मी एका तांब्यामध्ये पाणी घेतले आहे. नंतर तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्यावा. हळदी कुंकाचा करंडा, प्रसादासाठी साखर, कापूर, अक्षतांसाठी तांदूळ, अगरबत्ती, अगरबत्ती पेटवण्यासाठी माचीस, सुवासिनींची ओटी भरण्यासाठी 5 आंबे, गहू किंवा तांदूळ आणि वडाच्या झाडाची ओटी भरण्यासाठी एक ब्लाऊज पीस, आंबा, गहू किंवा तांदूळ, एक विड्याचे पान, लाल सुपारी व 1 रुपयाचे नाणे. वडाला बांधण्यासाठी सूत किंवा पांढऱ्या कलरची रील असली तरी चालेल. कापसापासून बनवलेली वस्त्रमाळ, सुवासिनीचे किंवा सतीचे वाण आणि पांढऱ्या कलरचा कपडा व थोडासा हिरव्या कलरचा कपडा. हे आहे वटपौर्णिमेसाठी लागणारे पूजेचे साहित्य. आता आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करावी हे बघणार आहोत.
वऊन साधपणाच पानबाई बांधील तोरण, गुंफून मायेचा दरवळ सारबाई मुवरल अंगण. तार सारंगी अलवार छेडल, गीत मधाळ पिरतीच भावल, तिन्ही लोकीच सुख जणू लाभल, सर्ग छोट्याशा झोपडीत माईल. अवसलाबी हरवून लख चमक चांद केशरी, गुण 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 मन गुण गुणल बहरून आरतरान. ऋण झुन ऋण झुन मन ऋण झुनल बहरून आरतरान. गुण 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 मन गुण गुणल बहरून आरतरान. ऋण झुन ऋण झुन मन ऋण झुनल बहरून आरतरान. जीवाला जीव लावू जोडीना कशाला दागिना, संगतीन चालू पायवाटा नग घोडा नग मेना. हो सुख दुःखान मडवली तुझी न माझी गोड कहाणी. गुन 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 मन गुन गुनल, बहरून आरत रान. रुन झुन रुन झुन मन रुन झुनल, बहरून आरत रान.